सह्याद्री महिला प्रतिष्ठान आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा तेजस्विनी पुरस्कार प्रदान सोहळा रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता. तसेच महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे भव्य प्रदर्शन व खाद्य जत्रा सायंकाळी 5 वाजता गौतमी पाटील यांचा बहारदार लावण्य संध्या हा कार्यक्रम फक्त आणि फक्त महिलांसाठी बंदिस्त ठिकाणी. कार्यक्रमाचं स्थळ पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, मार्केट यार्ड शाखेजवळील मैदानात, नवीन ST stand जवळ, जुन्नर. प्रवेश फक्त महिलांसाठीच असणार आहे. लावण्य संध्याला पास शिवाय प्रवेश नाही. गौतमी पाटील यांच्या लावण्य संध्या कार्यक्रमाच्या पासेससाठी आपल्या गावातील सह्याद्री महिला प्रतिष्ठानच्या सदस्यांशी संपर्क साधा. आपल्या गावातील विविध क्षेत्रातील कार्यरत असलेल्या कर्तृत्ववान महिलांचे नामांकन आम्हाला पाठवा. अंतिम तारीख आज दिनांक 5 मार्च 2025 पर्यंत, जेणेकरून आमची कमिटी सिलेक्शन करून कर्तृत्ववान महिलांना तेजस्विनी पुरस्कारानं सन्मानित करेल ही नम्र विनंती. स्टॉलसाठी नाव नोंदणीची अंतिम तारीख आज दिनांक 5 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत. नाव नोंदणीसाठी आपल्या गावातील सह्याद्री महिला प्रतिष्ठानच्या सदस्यांशी संपर्क साधा किंवा दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. पूजा बुट्टे पाटील 9850812857, शोभा शिंदे 9890363297, नैना तांबे 9987510122, अर्चना पवार 8788975640. दिलेल्या नंबरवर संपर्क साधून आजच आपली नाव नोंदणी करून घ्या. सर्व महिलांनी या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. महिलांनी घेतलेल्या महिलांच्या कार्यक्रमासाठी महिलांना प्रोत्साहन द्यावं ही सर्व महिलांना नम्र विनंती. चला तर मग भेटूयात रविवार दिनांक 9 मार्च 2025 ला. एक दिवस स्वतःसाठी जगूया. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.